गाईज, यांची मस्तपैकी अशी दिंडी आलेली आहे, बघू शकता शाळेतल्या मुलांची. आणि ते शूट चालू आहे. गाईज, दादा सांगत आम्ही इथं थांबलोत आणि इथं मस्तपैकी पपई तोडायला गेले ना. काहीतरी.
सगळ्यांनी माझी गाणी बघा आणि चांगली शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तीन माजरी आणि आमची बिल्ला अर्धा खाल्ला पण का. मी झोपलेलो, याने काय ब्लॉग बनवला नाही.
बरोबर आहे. मी नाही बनवलं.
Good morning. आणि आज आमचा तिसरा दिवस आणि आम्ही मस्त तयारी वगैरे केलेल्या आहेत आणि निघालो आता परत शूटला. दर्शन बाहेरून घेऊ आणि एक दोन दिवस शूट आहेत ते सॉंग करू. आता आमचं लास्ट दोनच सॉन्ग बाकी आहेत ना. हाय, कशी दिसत?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आता फायनल आमचं सॉन्ग होतील. माझा पण शूट झालेला आहे सॉन्गचे व्हिडिओ, म्हणजे असे व्हिडिओ शूट नाही केला कारण की माझ्याच मोबाईलमध्ये गाणे होते तर आणि मम्मी कॅमेरामॅन झालं. आणि इथं मस्त आम्ही चंद्रभागेमध्ये आहोत. आता सगळं झालेलं आहे, आता बघू दर्शन घ्यायला जायचं. आम्ही चेंजिंग वगैरे केला, आता दुसरा शूट करू. आणि नाश्ता पण केलेला आहे. आता चाललो आहे दुसरा एक गाणे बाकी आहे त्याला. आणि फायनली सगळं गाणे झालं. आणि तुम्ही गाण्यांना पण सपोर्ट करा. बोल काहीतरी काहीतरी.
सगळ्यांनी माझी गाणी बघा आणि चांगली शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
कमेंट्स पण करा.
चांगले कमेंट्स करा.
हां, चला आता जाऊ. नाश्ता तर झालेला आहे, जेवायचं बघू आता काय कसं काय आहे त्या. आणि पुढं तिथं थांबू तिथं. आणि आमचं बारकं बघू शकतो. बोल काहीतरी, काहीतरी बोल.
काय बोलू?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. आमचा चांगली व्हिडिओ काढणार आहे आता. आम्ही चाललो नदीपाशी आणि आम्ही जरा पाय धुवू आणि मग नंतर गाणं स्टार्ट.
हा, ऐकला.
फक्त 10 रुपयात. या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या. आवाजाच्या पिण्याच्या पाण्याची.
गाई, यांची मस्तपैकी अशी दिंडी आलेली आहे, बघू शकता शाळेतल्या मुलांची. आणि ते शूट चालू आहे. आम्ही इथे थांबलो चहा प्यायला, निघालो आम्ही आता डायरेक्ट घरी. गाईज, दादा सांगत आम्ही इथं थांबलोत आणि इथं मस्तपैकी पपई तोडायला गेले ना. हे बघा.
ये पोचकी आणल्या अशा लांबच कधी पण द्यायची.
आणि सुरुवात पण केली. कसे लागतं? हा. मम्मी पण चालली आता.
लय भारी आहेत तिथं मागे.
ये नका.
जा.
का पता.
मला बिया काढून दे ना त्यातल्या मामू.
बरोबर नाही. काप ना.
कुठे जेलीवर?
ही आलंय.
आम्ही तर जेवायला थांबलो. जेवणाचं काय शूट ना करणार, लय कंटाळा आले, चार्जिंग पण नाही. जेवू आणि जाऊ. इथं बसलो. आता इथून पाऊस पडतोय जाम आणि आम्ही आलो आता नारायणपूरला उतरलो. मग अर्धी पब्लिक गाडीनंच बसले, राज ट्रॉफिक लागले. आता इथं आलोत म्हणून दत्तांचं दर्शन घेऊन जाऊ बरं म्हणून दर्शनाला आलो. चला, दर्शन झालेलं आहे आमचा. सो हे गाईज, तर दीदी पण आलेली आहे आणि आमची आहे सात. तर साताला तिला जेवायला बोलवले आणि तिने जेवायला बोलवले, आम्ही नाही खायला, तिने ढीक बांधले आम्हाला.
The next day.
आणि आमची बिल्ला अर्धा खाल्ला पण का.
अर्धा खाला.
मी झोपलेलो. याही काय ब्लॉग बनवला नाही. जेवाचा वगैरे बनवले का काय?
मग मस्त मटन बनवले, चिकन बनवलं.
जेवाचा ब्लॉग बनवले का?
ना.
जेवाचा ब्लॉग ना बनवला. आता जेवायला बघू काय काय बनवले आणि खायला बघा काय काय. आणि ती काय करते ते फोटोज बघते लग्नाचं वेट.
फोटो सिलेक्शन. अरे होत पण मोठं.
हे बहिणी आवरा खायला आणला, विराजने अर्धा खाला पण. आणि इथं बसल्या बसल्या आम्ही फोटो सिलेक्शन करतो. माझा फोटो बघू, माझा, तुझा नको दाखवू.
थांब दाखवता.
हे बघ, तुझा बी होता.
हे बघ.
हे बघ, मस्त आले ना फोटो.
लग्नाचं जाम भारी आलं नाही. माझं बघ कसलं भारी आलं नाही बघ.
जा लग्नाचं. लग्नाचं जा, याच्यात नाही आहेत लग्नाचं.
दाखवतो. थांब, आहे ना खाली. हे काय, हे बघ.
मस्त आले. यो फोटो रोटेट कर.
मला सगळ्यां भारी आहे.
थांब. अरे बरं, हे बघ, खतरनाक वाटतं गाईज, बघू शकता.
हा भारी ना.
हे बघ.
थांब, यो पण भारी आहे बघ. हे बघ.
यो उभा करायला लागेल.
असं उभं करायला. ही बघा सायली पाटील.
उभा कर, उभा कर.
असं नाही का होत होत ना.
होईल ना.
आता थांबवायला लागेल.
हे बघ, माझं बी मस्त आलं ना तसं ना.
हे प्रतीकांचं.
मस्त आलंय.
हे बघ.
आता मस्तपैकी आम्ही फोटो सिलेक्शन करू आणि जेवण घेऊ. भाऊ का येणार आहे?
येतील ते आता. पाऊस बघ. मला सगळ्या भारी कुठला फोटो पडला माहिती का?
पाऊस बघा काय.
हे बघ यो. मस्त आहे ना?
मस्त मस्त. आणि आमची बेला बघा कशी बघते.
मम्मी बघ. दोन दोन सारे जेवण चालले.
ला दीदी आले ना? दीदी आले, दीदी, दीदी आले.
बेला
दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे आहे? बसले इथं. बघतो हो तिच्याकडे कशी.
बेलाचा पण फोटो आहे, थांब दाखवतो.
हा, बेलाचं पण होतं. बघ लवकर
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघ कशी बघत.
बघतच नव्हती री. हे बघ, हे बघ, यो भारी आहे.
तीन माजरी नुसती बघत.
लग्नाची
बघाय बघतच नाही.
एक पण फोटो बघत नव्हती, नुसती बघते आता.
आता बघ कशी बघ.
आता भाऊ का दीदी, भाऊ का.
हाय गाईस.
तर बघा, तिला वाटलं मी आता चिकन देणार आहे तिला. चिकन पाहिजे तुला? चिकन पाहिजे काय? तिला आहे ना फक्त कोलबी लागतं. आणि इथं कोलबी रेडी आहेत. अर्धी जेवली पण माणसा. इथं सुका बनवलेला आहे. आई ग गरम. आणि इथं मटण बनवले, मटण. आणि तिकडं भाजीचा आहे त्यांचा.
पागल झाला पाहिजे.
भाऊ आलेले आहेत आणि भाऊने डायरेक्ट आले आले जेवायला.
पाण्यान थंड
थंड आणू का?
पाण्यान बाटली.
आमचा लग्नाचा पसारा बघू शकता अजून आहे. बरोबर आहे.
मी नाही बनवला.
आल्यापासून सगळा केला, मला झोपून ठेवलंय मी.
हो.
आता मस्तपैकी आम्ही जेवून घेतो.
ओ मी वरती बसलेलो, तिला पीस कुठे गेला? आता मी नाही खाल्लं.
ए सोडायला म्हणतात.
केला आणि मस्तपैकी जेवून घेतो या जेवायला.